नमस्कार, dsd मराठीच्या आजच्या भागात आपण अशा एका अभिनेत्रीबद्दल जाणून घेणार आहोत जिने अत्यंत धाडसाने चित्रपटसृष्टीत पहिलं पाऊल ठेवलं, जी वयाच्या केवळ विसाव्या वर्षी विधवा झाली. आपल्या मुलांच्या करिअरसाठी तिने स्वतःचे आयुष्य खर्ची घातले. एखाद्या चित्रपटाला साजेशी ज्यांची जीवनकथा आहे त्या अभिनेत्री आहेत durga khote. गोव्यातील एक कोकणी ब्राह्मण परिवार होता. या परिवारातील एक प्रसिद्ध वकील होते पांडुरंग शामराव लाड आणि पत्नी मंजुळाबाई यांना चौदा जानेवारी एकोणीसशे पाच रोजी मुलगी झाली. तिचं नाव ठेवले विठा. लहानपणी त्यांना कौतुकाने बेबी म्हणत. नंतर त्यांना सर्वजण बाणू म्हणायला लागले. यांच्या जन्मानंतर त्यांचे वडील मुंबईत स्थायिक झाले. मुंबईतच बानू यांनी बी एचे शिक्षण घेतले. यानंतर यांचा विवाह विश्वनाथ खोटे यांच्याशी झाला. यानंतर त्यांचे नाव दुर्गा ठेवण्यात आले आणि durga khote हे नाव रूढ झालं. विश्वनाथ खोटे हे घरंदाज, श्रीमंत, सुशिक्षित आणि लंडनहून परतलेले गृहस्थ होते. लग्नानंतर यांना दोन मुलगे झाली. सुखी संसाराला सुरुवात झाली होती, पण काही वर्षातच पती विश्वनाथ यांचंही निधन झालं. यानंतर मात्र durga khote रस्त्यावर आल्या. दोन मुलांचं पालन पोषण करणं अवघड झालं. संसाराचा आधार गेला, माहेरी हात पसरायचं नव्हतं. यामुळे त्यांनी आपल्या मुलांना आईकडं ठेवलं आणि स्वतः शिकवणी घ्यायला लागल्या. अशा प्रकारे दुर्गा या स्वतःच स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. या काळात दुर्गा यांच्या बहिणीने त्यांची ओळख जे बी एच वाडिया या पारशी दिग्दर्शकाशी करून दिली. ते फरेबी जाल नावाचा चित्रपट बनवत होते. एक महिला अभिनेत्रीच्या शोधात आहेत. त्यांनी दुर्गा यांना विचारलं. दुर्गा यांना कामाची आणि पैशाची गरज होती. त्यांनी होकार दिला आणि त्यांच्या चित्रपट प्रवासाला सुरुवात झाली. एकोणीसशे बत्तीसमध्ये फरेबी जाल हा चित्रपट रिलीज झाला, पण तो पडला. चित्रपटात काम म्हणजे हलके काम, ही बाई वाईट म्हणून काही बिनकामी लोकांनी durga khote यांच्यावर जोरदार दगडफेक केली. त्यांना बाहेर पडणं कठीण झालं. त्यांना वाटले की आता आपले फिल्मी करिअर सुरू होण्याआधीच संपले. पण व्ही शांताराम यांनी त्यांना अयोध्येचा राजा या चित्रपटात तारामतीची मुख्य भूमिका दिली. या चित्रपटानंतर मात्र durga khote स्टार झाल्या. त्या काळी अभिनेते हे एखाद्या कंपनीसाठी सालगड्याप्रमाणे काम करत, पण दुर्गा या पहिल्या फ्रीलान्सर अभिनेत्री बनल्या. त्यांनी फॅक्ट फिल्म्स प्रोडक्शनच्या हाऊस बॅनरखाली अनेक चित्रपट, लघुपट बनवले होते. त्यांनी हम एक है, अंजुमन, माया बाजार, सीता स्वयंवर, मगरूर, आराम, हम लोग चाचा चौधरी, शिकस्त, परिवार, भाभी, मुसाफिर, परख, अनुपमा, देवर, दादीमा अशा अनेक चित्रपटात काम केले. एकोणीसशे साठ साली प्रदर्शित झालेल्या मुघल ए आझम या चित्रपटातील महाराणी जोधाबाईच्या भूमिकेने त्यांनी प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले. त्यांनी अभिनेत्री म्हणून एकूण दोनशेपेक्षा जास्त चित्रपटात भूमिका केल्या. त्यांना अनेक मानाचे पुरस्कार मिळाले. हिंदी चित्रपट विदाईसाठी एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली त्यांना फिल्मफेअर पारितोषिक मिळाला. एकोणीसशे अडुसष्ट साली भारत सरकारने त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित केले. भारत सरकारतर्फे दुर्गाबाईंना पंधरावा दादासाहेब फाळके पुरस्कार मिळाला. हा पुरस्कार मिळणाऱ्या त्या पहिल्या मराठी कलाकार होत्या.
durga khote यांनी पाच दशके चित्रपटसृष्टीत काम केलं. त्यांचा शेवटचा चित्रपट एकोणीसशे ऐंशीमध्ये प्रदर्शित झाला होता. त्यानंतर तब्येत बिघडल्यामुळे त्यांनी चित्रपटात काम करणं बंद केलं. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी त्यांचं निधन झालं. तर या भागात आपण durga khote यांची थोडक्यात माहिती घेतली. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.